मला गाणं पण बोलता येत नाही, आवाज पण चांगला नाही, पण कोण स्वामी विवेकानंदांनी सांगितलेलं आहे कोणतीही गोष्ट अशक्य नाही, बरोबर ना? त्यामुळे प्रयत्न करायचा.
हॅलो.
सुरू करूया. बस. माणूस म्हणून जगण्यासाठी आम्हाला सार करायचं.
माणूस म्हणून जगण्यासाठी आम्हाला सार करायचं.
अरे माणूस म्हणून जगण्यासाठी आम्हाला सार करायचं.
माणूस म्हणून जगण्यासाठी आम्हाला सार करायचं.
अरे आज ना उद्याला मरायचं, मग कशाला माग सरायचं.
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 जरी नाही आम्हाला भाव,
जरी नाही आम्हाला भाव,
तरी पाहायचा आम्हाला देव.
तरी पाहायचं आम्हाला देव.
जरी नाही आम्हाला भाव,
जरी नाही आम्हाला भाव,
तरी पाहायचा आम्हाला देव.
तरी पाहायचं आम्हाला देव.
येणाराने आडव याव, अन बाराच्या भावात जाव.
येणाऱ्यांनी आडवं यावं आणि बाराच्या भावात जावं.
अरे बावडीवरच हापसावरच पाणी आम्हाला भरायचं.
आज ना उद्याला मरायचं, मग कशाला माग सरायचं. आज ना उद्याला मरायचं, मग कशाला माग सरायचं.
अरे माणूस म्हणून जगण्यासाठी आम्हाला सार करायचं.
माणूस म्हणून जगण्यासाठी आम्हाला सार करायचं.
अरे आज ना उद्याला मरायचं, मग कशाला माग सरायचं.
आज ना उद्याला मरायचं, मग कशाला माग सरायचं.
गावा शेजार पडी करान,
गाव शेजार पडी करान,
पिकवल आदिवासीन.
पिकवल आदिवासान.
गाव गुंड हरामखोरान, त्याची केली या धुळदान.
गाव गुंड हरामखोरान, त्याची केली या दुर्दान.
गाव गुंड हरामखोरान, त्याची केली या धुळदान.
गाव गुंड हरामखोरान, त्याची केली या दुर्दान.
अरे जर का गुन्हा केला पुन्हा, जर का गुन्हा केला पुन्हा, त्याला तिथंच गाडायचं.
अरे आज ना उद्याला मरायचं, मग कशाला माग सरायचं. आज ना उद्याला मरायचं, मग कशाला माग सरायचं.
अरे माणूस म्हणून जगण्यासाठी आम्हाला सार करायचं.
माणूस म्हणून जगण्यासाठी आम्हाला सार करायचं.
अरे आज ना उद्याला मरायचं, मग कशाला माग सरायचं.
आज ना उद्याला मरायचं, मग कशाला माग सरायचं.
ग्राम विकासाचे जरी कायदे,
ग्रामविकासाचे जरी कायदे,
सारे तिकडेच जातील फायदे.
सारे तिकडेच जातील फायदे.
निवडणुकीत हजार वायदे, जे व्हायचे आता ते होऊ दे.
निवडणुकीत हजार वायदे, जे व्हायचे आता ते होऊ दे.
अरे माझ्या भाऊला रे निलेश भाऊला रे, माझ्या भाऊला रे मुकेश भाऊला रे, मालकाच्या विरुद्ध लढवायचं.
आज ना उद्याला मरायचं, मग कशाला माग सरायचं. आज ना उद्याला मरायचं, मग कशाला माग सरायचं.
अरे माणूस म्हणून जगण्यासाठी आम्हाला सार करायचं.
माणूस म्हणून जगण्यासाठी आम्हाला सार करायचं.
अरे आज ना उद्याला मरायचं, मग कशाला माग सरायचं.
आज ना उद्याला मरायचं, मग कशाला माग सरायचं.
अरे आज ना उद्याला मरायचं, मग कशाला माग सरायचं.
आज ना उद्याला मरायचं, मग कशाला माग सरायचं.
अरे आज ना उद्याला मरायचं, मग कशाला माग सरायचं.
आज ना उद्याला मरायचं, मग कशाला माग सरायचं.
धन्यवाद, जिंदाबाद.